नमस्कार मित्रांनो, आज आपल्यापाशी दोन स्टोऱ्या आहेत. एकाच व्हिडिओमध्ये दोन स्टोऱ्या मी आज तुम्हाला सांगणार आहे. बघा, ह्या दोन्ही स्टोऱ्या एकदम real आहेत आणि ह्या दोन्ही स्टोऱ्या आमच्या हिंगोली जिल्ह्यामध्ये घडलेल्या आहेत. तर मंडळी, काही वेळेस माणसासोबत काही असे प्रकार घडतात ना की त्याच्या अगोदरही त्याच्या लाईफमध्ये तसं काही घडलेलं नसतं किंवा त्याच्यानंतरही तसं काही घडत नाही. पण एखाद्या वेळेस एखादा असा टाईम येतो की त्यावेळेस जी गोष्ट आपण विचारही करू शकत नाही तशा प्रकारची गोष्ट आपल्यासोबत घडते आणि आपल्याला ते सगळा काही प्रकार दिसतो. तर आजच्या या स्टोरीमध्ये असलाच काहीतरी प्रकार आहे. बघा, जर तुम्ही गावामध्ये राहत असाल तर गावामध्ये मित्रामित्रांचे ग्रुप्स असतात आणि त्यांची मजाक मस्करी, राहणं खाणं पिणं एकदम मोकळ्या स्वभावासारखं, असं की एक जर नाही आला ना तर दुसऱ्या दोघा तिघांना करमत नाही, अशी मैत्री असते. तर एका गावामध्ये चार मित्र होते आणि ते चारही मित्र एकमेकांना फार चांगला जीव लावायचे, चांगली मैत्री होती त्यांची. त्यातील एका मित्राकडं ट्रॅक्टर होतं आणि त्याच्याच ट्रॅक्टरवर काम करण्यासाठी म्हणजे ड्रायव्हर म्हणून त्याचाच एक मित्र राहिला होता आणि दुसरे दोन मित्र असंच जायचं म्हणून जायचं, कुणी ट्रॅक्टर शिकण्यासाठी म्हणा, कुणी एन्जॉय करण्यासाठी म्हणा. आता बघा, लग्नाच्या अगोदर ना कुणी जवान मुलं हे असे घरामध्ये राहत नाहीत, जे वयात आलेले मुलं असतात ना ते घरामध्ये राहत नाहीत. ते मित्रासोबत इकडं फिर तिकडं फिर, याच्या शेताला झोपायला जाय, त्याच्या शेताला झोपायला जाय, घरामध्ये पाय अजिबात ठरत नाही. तशा प्रकारे यांचं आता यांचं एक थोडंसं वेगळं होतं. बाबा काम तर कामही झालं पाहिजे, मजाही झाली पाहिजे आणि मित्रांसोबत गप्पा गोष्टीही झाल्या पाहिजे, असला यांचा हा विचार होता. त्यामुळे हे चौघेही जणं सोबत राहायचे आणि सोबत पाळीवाळी ते ट्रॅक्टर चालवायचे. तर एका रात्री, ज्या रात्री अमावस्या होती त्या रात्री यांना एक गिऱ्हाईक आलं, एक काम आलं की बाबा आमचं शेत तुम्ही नांगरून द्या म्हणून. आता हे चौघेही जणं गेले. आता काय त्याला यंग म्हणल्याच्या नंतर काय असतं, मनामध्ये भीती वगैरे काही नसते, एकदम धूमधडाका, कुणाला भ्यायचं नाही, काय नाही काय नाही काय नाही, सरळ जायचं, काम करायचं, यायचं. तर हे काम करण्यासाठी तिकडे गेले. आता याच्यामधले काही मुलं ड्रिंकिंग करायचे, म्हणजे काही मित्र ड्रिंक करायचे आणि काही जणं नॉनव्हेज खायचे. नॉनव्हेज तर सगळेच खायचे, पण काही जणं ड्रिंक करायचे आणि काही जणं ड्रिंक करायचे नाही. म्हणजे त्यातले दोघंजणं ड्रिंक करायचे आणि दोघंजणं नॉर्मल राहायचे. तर या चौघा जणांनी काय केलं, पार्सल हॉटेलवरून घेऊन गेले नॉनव्हेज. शेतात गेल्याच्या नंतर खाल्लं पिल्लं आणि त्या दोघा जणांनी ड्रिंक वगैरे केली आणि हे दोघंजणं असे नॉर्मली होते. आता जेवण वगैरे झाल्याच्या नंतर त्यातला एक मित्र ट्रॅक्टरवर बसला आणि शेत नांगरणीसाठी सुरुवात केली. आता बराच वेळ झाल्याच्या नंतर जे ड्रिंक करून जेवण खाऊन गेलेले जे मित्र होते ना ते गारगुर घुरायला लागले. पण त्यांच्यासोबत जो मी एक मित्र होता ज्याने दारू वगैरे पिलेली नव्हती, त्याला त्यांच्या घुरण्यामुळं ना झोप येत नव्हती. तो असा उठायचा, बसायचा, पुन्हा झोपायचा, पुन्हा उठायचा, पुन्हा बसायचा, पुन्हा झोपायचा. आणि जो चौथा मित्र होता तो ट्रॅक्टरवर ट्रॅक्टर चालवत होता. मग वेळ थोडासा समोर जातो, रात्रीचे अकरा म्हणजे सॉरी रात्रीचे बारा ते दोनचा टाईम होता, म्हणजे बाराच्या आणि दोनच्या आतला टाईम होता. तर त्यावेळेस जो ट्रॅक्टर चालवत होता त्याने विचार केला की बाबा आपण थोडंसं ट्रॅक्टर थांबवावं आणि जो दुसरा मित्र आहे त्याला बोलवावं ट्रॅक्टर चालवण्यासाठी. तर त्याने थोडंसं ट्रॅक्टर असं जवळ आणलं, थोडीशी ट्रॅक्टरची रेस कमी केली आणि उतरणारच की त्याला एक आवाज आला, खिंकाळीचा आवाज, जोरात ओरडण्याचा आवाज, चिरकण्याचा आवाज. आणि तो आवाज नॉर्मली माणसाचा नव्हताच, तो आवाज होता एका स्त्रीचा. आता हा पहिल्यांदा कन्फ्यूज झाला, याला वाटलं की यार माझा भास तर नाही ना, मला म्हणजे काही ऐकू वगैरे आले ते माझा भास तर नाही आहे ना, मी ट्रॅक्टरवर बसलो माझ्या कानात तर वाजले नाहीत ना. म्हणून तो थोडासा थांबला आणि ट्रॅक्टरच्या खाली उतरला. तो जसा उतरला तसा परत सेम आवाज त्याला आला चिरकण्याचा. आणि तो चिरकणं असं काही नॉर्मली नव्हतं, ते खूप भयानक पद्धतीचं चिरकणं होतं, एकदम कर्कश आवाज. बघा मूव्हीजमध्ये कशा horror ते ओरडतात ख्या करून, तशा प्रकारचं ते चिरकणं होतं. आणि ते दोनदा आलं. दोनदा आल्याच्या नंतर याच्या अंगाला सुटला घाम. याला वाटलं की एवढ्या रात्री कोणती बाई चिरकतीये. आता हा ट्रॅक्टरवर परत बसला, नागरडीचा तो नागर जो असतो ना तो उचलला आणि समोर त्यांच्या मित्राकडे गेला. तिकडे गेल्याच्या नंतर ते तिघेही जण एका झाडाखाली झोपलेले असतात, लिंबाचं झाड असतं त्याच्याखाली ते तिघेही जण झोपलेले असतात. मग हा ट्रॅक्टरच्या खाली उतरला. उतरल्याच्या नंतर याच्यापाशी एक छोटीशी टॉर्च होती, त्याने इकडं तिकडं असं बघितलं, कुणीच दिसलं नाही. मग परत याच्या कानावर एक आवाज आला रडण्याचा, फुसफुस. आणि तो आवाज असा वाटत होता की जसं की कानापाशी आलेला आहे आपल्या जवळ. हा मागं गरकन फिरतो, बघतो तर कुणीच नसतं. मग हा हळूहळू आपल्या मित्रांपाशी जातो आणि त्यांना उठवण्याचा प्रयत्न करतो. पण त्यातले जे दोन मित्र होते ज्यांनी दारू पिलेली होती त्यांना अजिबात जाग आलीच नाही. यांनी त्यांना हलवण्याचा प्रयत्न केला, तो जागले नाहीत. पण तिथे एक त्याचा दुसरा मित्र होता ज्याने दारू पिलेली नव्हती, त्याला उठवलं. त्याला उठवल्याच्या नंतर त्याने अंगावर असं पांघरून घेतलेलं होतं, याने त्याच्या अंगावर असं पांघरून काढलं की तो दचकला. दचकल्याच्या नंतर तो उठला आणि याचा हात पकडला आणि याच्या जवळ बसला. त्याच्या अंगाला पूर्ण घाम, याच्या अंगाला घाम, त्याला बोलता येईना, यालाही बोलता येईना. मग हे दोघंजणं एकमेकांना भ्यायला लागले. आता जो हा त्याच्यापाशी गेलेला आहे त्याला म्हणला की अरे भाई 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 तू काय झालं, तू इतका का भ्यायलास? त्याच्यासोबतचा जो मित्र आहे तो असा वर झाडावर बोट दाखवतो. हा नुकताच झाडावर बघतो की याची आरोळी फुटते, कारण झाडावर एक बाई बसलेली होती जिनं लाल साडी घातलेली होती. आणि ती बाई तिथं पुन्हा एकदा जोरात ओरडली आणि झाडावरून खाली उडी टाकली यांच्या अंगावर. या दोघा जणांनी आपले डोळे झाकले आणि जोरात ओरडले. यांच्या ओरडण्यानं त्याच्या साईडला जे दोघं जण झोपलेले होते फुल दारू पिऊन, ते उठले आणि उठल्याच्या नंतर यांच्याकडे बघितलं की यांना काय झालं ओरडायला.
तर यांनी डोळे उघडले तर काहीच नाही, सगळं सामसूम. त्यांनी यांना सांगितलं की अरे भाई तुम्ही असे कसे झोपा लागले रे, तुम्हाला दारू पिली म्हणजे थोडंफार तरी ऐकायचं ना, अरे आमचा जीव जाता जाता वाचला. ते दोघंजणं म्हणतात की अरे नेमकं झालं काय ते तर सांग. हे दोघंजणं म्हणतात की भाई मी ट्रॅक्टर चालवू लागलो आणि हा इथं झोपलेला होता, एक बाई ओरडण्याचा आवाज आला. असं म्हणलं की जे दुसरे दोघंजणं होते ना दारू पिलेले, ते जोरजोरात हसायला लागले की काय मजाक लावली यार, इथं कोणती बाई आहे, इथं कोणता बाई ओरडणार आहे. आता तो जो मित्र होता दुसरा बिनदारू पिलेला, त्याला बोलता येईना, तो एकदम स्टॉप राहिलेला. मग तो जो होता तो ट्रॅक्टरवरून खाली उतरलेला, तो त्याला म्हणला की तुला आवाज आलता ना? हा म्हणला की हां मला आवाज आलता. हा म्हणला तुला किद्दा आवाज आलता? हा म्हणला की दोनदा ओरडण्यास आलता आणि एकदा कानापाशी येऊन रडण्यास आलता. मग हा म्हणला की तू का उठला नाही? तो म्हणला की भाई मला वाटलं मी जर उठलो तर ती बाई येऊन माझ्या डोसक्यावर बसायची, माझ्या खांद्यावर बसायची, मला परेशान करायची, त्यामुळं मी काय उठलो नाही, माझी काही हिंमत झाली नाही. आणि तू जेव्हा आला त्याच वेळेस मी उठलो आणि तुला हे सगळं काही सांगितलं. आता ते जे दोघंजणं होते त्यातला एक मित्र असा होता की तो म्हणला की बाई तुम्हाला जी बाई दिसली ना ती नेमकी कशी होती मला सांगसाल का? मग यांनी सांगितलं की लाल साडी होती, केस मोकळे होते आणि असं वाटत होतं की नवीन नवीन थोडंफार लग्न झालेलं आहे, नवीन नवरी कशी असते तशा प्रकारची होती आणि ती जोरात ओरडत होती आणि तिनं वरून खाली उडी टाकली होती. तर तो जो माणूस आहे म्हणजे त्याचा जो मित्र आहे दारू पिदाडा, तो म्हणला की असं इथं काही आत्तापर्यंत झालं नाही, पण एक गोष्ट झालेली आहे की हे जे लिंब आहे या लिंबाखाली एक बाई मेलेली आहे. त्या बाईनं स्वतःचा जीव दिलेला आहे. तिला काहीतरी छळ वगैरे झाला होता, त्या कारणामुळं ती त्रासली आणि तिनं स्वतःचंच आयुष्य या जाग्यावर संपवून टाकलं. आता त्याच्यानंतर जेव्हा काय <clears throat> व्हायचं ते असं झालं आहे, मग कदाचित ती तर बाई नसेल ना आली. मग तो अजून एक गोष्ट बोलतो की नेहमी या जागेवर, आता ते जे शेत होतं, ते जे विहीर होती, तिथं जे झाड होतं ते एक्झॅक्ट रोडच्या साईडला होतं आणि त्या रोडवर नेहमी ॲक्सिडेंट व्हायचे. नॉर्मलचा रोड खेड्याचा, त्या रोडनं जर एखादी बाईक चालली तर ती बाईक अचानक खाली पडायची किंवा एखादं वाहन चाललं आहे तर ते वाहनाचे स्टेअरिंग ॲटोमॅटिक कलायचे आणि ते रोडच्या खाली उतरायचे. असा काय मेजर ॲक्सिडेंट नाही झालेला, पण तिथं खूप काही अशा गाड्या आहेत की त्या जागेवर पडलेल्या आहेत आणि त्या जागेवर माणसं मरता मरता वाचलेली आहेत. आणि त्याच्यातली काही लोकं म्हणलेली आहेत की बाबा आम्हाला इथं काहीतरी आवाज आलेला आहे, तर कदाचित हाच आवाज तुम्हाला आला असेल. आता ही सगळी गोष्ट ऐकल्याच्या नंतर जे ट्रॅक्टरवर चालवणारा मुलगा होता आणि जो त्याचा दुसरा मित्र होता, या दोघांच्या मनामध्ये जे त्या बाईचा जो आवाज होता तो फिट्ट बसलेला होता की ती बाई नेमकी कशी ओरडती कशी नाही. आता त्यांच्या डोक्यामधून जाईना, त्यांच्या डोळ्यासमोर ते दृश्यही जाईना झालं. आता ट्रॅक्टर चालवण्याचा नंबर तर त्या तिसऱ्याचा होता, पण तो म्हणला की भाई मी ट्रॅक्टर चालवणार, आणि जो दुसरा बसलेला त्याचा नंबर नव्हता तोही म्हणला की मी ट्रॅक्टर चालवणार. ते दोघा जणांनी ट्रॅक्टर चालवलं. चालवल्याच्या नंतर अचानक आकाशामध्ये विजा कडकडायला लागल्या. आतापर्यंत आभाळ नव्हतं आकाशामध्ये, सगळं काही सामसूम होतं, पण अचानक विजा कडकडायला लागल्या, आभाळ गडगडायला लागला. यांनी ठरवलं की बाई इथं थांबणं बरोबर नाही, इथून जाऊ आपण, नंतर दिवसा येऊ आणि दिवसा हे काय ते आपलं नांगरून घेऊ. त्यांनी ठरवलं तिथून जाण्याचं. तिथून ते निघले, गावामध्ये आले आणि आपापल्या घरी जाऊन झोपले. यांनी आपापल्या घरी तर सांगितलं, पण गावामध्ये जास्त करून कोणाला सांगितलं नाही, कारण की यांना असं वाटत होतं की बाई ज्याच्यासोबत घडते ना त्यालाच कळते, आपण जर दुसऱ्याला सांगायला गेलो तर ते उगा आपली मजाक मस्करी करतील, त्यामुळं यांनी कोणाला काही सांगितलंच नाही. आता ही होती पहिली स्टोरी. आता दुसरी स्टोरी, हिंगोलीमध्ये एक माणूस आहे, त्या माणसाचं नाव नाही सांगता येणार. त्या माणसाचा नांदेडला जाताना हायवेवर ॲक्सिडेंट झाला आणि ॲक्सिडेंट झाल्याच्यानंतर तो माणूस त्याच जाग्यावर बेहोश झाला, म्हणजे तिथं मेल्यासारखा झाला. त्याला तिथून नांदेडच्या हॉस्पिटलमध्ये नेलं, तिथं ट्रीटमेंट केलं. ट्रीटमेंट केल्याच्यानंतर तिथं डॉक्टरांनी असं सांगितलं की हा माणूस मेलेला आहे, हा माणूस जिवंत नाही आहे, आता या माणसाला तुम्ही घराकडे नेऊ शकता. पण तिथले जे डॉक्टर होते ते म्हणले की बाबा आम्हाला एकदा पोस्टमार्टम करायचं आहे, ते पोस्टमार्टम ती प्रक्रिया वगैरे करू दे आणि त्याच्यानंतर तुम्ही त्याला घेऊन जा. आता त्या मुर्दाघरामध्ये जे पोस्टमार्टम करतात त्या खोलीमध्ये दोन तीन असे नंबर लागलेले होते, बाबा या या बॉडीचं पोस्टमार्टम करायचं आहे आणि तिथून जायचं आहे. तर रात्रीचे बारा का काहीतरी वाजले होते. तर ते पोस्टमार्टम करण्यासाठी या माणसाचा मृतदेह त्या खोलीमध्ये नेलं आणि खोपडी फोडण्याच्या छन्न्या वगैरे असतात ना, अवजारं वगैरे, ते पूर्ण काय रेडी केलं. इथले डोक्याचे केस वगैरे सगळं काय काढलं, त्याच्या डोक्यावर ते खोपडी भाग दोन करण्यासाठी वार करणारच की यांना काहीतरी काम आठवलं आणि हे त्या खोलीच्या बाहेर आले. ते म्हणले की थोड्या वेळानं आम्ही येऊ, पण ते आले नाहीत. नंतर त्यांनी ठरवलं की याचं पोस्टमार्टम उद्या सकाळी करूयात आपण, आता जाऊयात, कारण की रात्र खूप जास्त झाली होती आणि त्यांची टायमिंगसुद्धा झालेली होती. तर ते तिथून निघून गेले. आता त्या माणसाचा जो परिवार आहे तो परिवार त्या खोलीच्या बाहेर बसलेला होता. त्यांना सांगितलेलं होतं बाबा झाल्याच्यानंतर तुम्हाला तुमची बॉडी आम्ही देऊन टाकू. त्या खोलीच्या बाहेर बसलेला होता, रात्रभर तिथं बसलेला होता. आणि सकाळी जेव्हा ज्या वेळेस ते माणसं त्या खोलीमध्ये गेले आणि त्यांनी बघितलं तर तो जो माणूस आहे ज्याला मृत्यू घोषित डॉक्टरांनी केलं होतं की बाबा हा मेलेला आहे माणूस, त्याचे हात बोट असे हलायला लागले, त्याची छाती धडधडायला लागली. हे बघून सगळेजण शॉक झाले. आणि जे माणसं आले होते ते बॉडी नेण्यासाठी ते तर तिथून पहिले पळून गेले की मेलेला माणूस कसा जिवंत होईल. आणि तो अक्षरशः आता माणूस जिवंत आहे, हिंगोलीमध्ये तो काम करतोय. आणि त्या माणसाला जर विचारलं की काय झालं तर काय नाही, तो माणूस म्हणतो की जेव्हा माझा ॲक्सिडेंट झाला होता त्यावेळेस जेव्हा माझे डोळे लागले त्याच्यानंतर मला काहीच कळालं नाही. तर अशा काही गोष्टी असतात, अशा काही घटना असतात ज्या काही सत्य घडलेल्या असतात आणि अशा गोष्टीवर ना जास्त विश्वास बसत नाही. माझाही विश्वास या गोष्टीवर बसलेला नव्हता, पण झाले.
तर काही लोकांसोबत जर नाही घडल्या तर असं नाही की काही गोष्टी नसतात, असतात. पण आपण आपल्याला सावध राहिलं पाहिजे, चांगलं राहिलं पाहिजे आणि सिक्युअर ठेवलं पाहिजे. तर ह्या होत्या आजच्या कथा. जर तुम्हाला आवडल्या असतील तर यांना लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुमच्यापाशी अशी एखादी स्टोरी असेल तर इंस्टाग्रामची मी I D तुम्हाला देतो, त्या आय डीवर मला तुम्ही डी एम करू शकता किंवा एस एम एस करू शकता, तुम्ही तिथं मला सांगू शकता. चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.